नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केलात तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, तुम्ही जर एखादं काम ठरवलेलं आहे आणि ते काम ठरवल्यानंतर काहीतरी अडचणी येत आहेत, आपल्या मनाप्रमाणे जर काही होत नसेल, आपण एखादं कार्य छान पद्धतीने करत आहोत, बिझनेस असेल किंवा आपल्या फ्युचरसाठी काही तुम्ही कार्य करत आहात, तर या केलेल्या कामासाठी तयारी करत आहात तोपर्यंत जर तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय शुक्रवारच्या दिवशी नक्की करू शकता. यामुळे तुमची ठरवलेली जी कामं आहेत ती देखील सुरळीतपणे पार पडणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये येणाऱ्या अडचणी तुमच्या पूर्णपणे त्या सुटणार आहेत आणि यामुळे तुम्ही तुमचं कार्य अगदी छान पद्धतीने करू शकता. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही पाच शुक्रवार करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. फक्त तुम्ही एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि एक चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. हे जे तीळ आहेत ते आपण आपल्या घराच्या छतावरती ठेवायचे आहेत. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही गॅलरीमध्ये ठेवू शकता. फक्त तुम्ही पाच शुक्रवार हा उपाय करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, जे काही तुम्हाला दुःख असेल, दारिद्र्य असेल, या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहेत आणि तुमचं आयुष्य अगदी छान असं होणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.